म्हणलं आता जा हरभरा पहा सकाळी सकाळी. तर मी चालू आहे हरभरा पाहायला. कसं काय बरं पाहा, वांद्रं आलं का काय झालं बरं, जाऊन पाहतो. तर मी Somnath Bandeमराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी काय सांगणार आहे ते तुम्ही ऐका बरं का मित्रांनो. कुत्र्या आहे वावरामध्ये बसेल, त्या कुत्र्याला काही वांद्रा ऐकत नाही बा. इडच बसत जा बरं का. पण काय करावं, ते काय करतात, वरच्या साईडला कुत्रे आले का ते खालच्या साईडला उडून बसत्यात, खालच्या साईडला गेले का मग ते वरच्या साईडला येऊन बसत्यात. त्या कुत्रीला सुद्धा वांद्रा ऐकत नाही. तर पहा तिचं लक्षच आहे, कुईकून येतात आणि कुईकून नाही ते वांद्रा. एवढी हुशार कुत्री आहे पार. वांद्रा पार पाहणारच पहा आता नाही का लक्ष तिचं ते तिकच लागेल. पहा बरं, पण तिला वांद्रा ऐकतच नाही तर काय करणार. पहा बरं, नाही का इकडून तिकडून हे राहायला राहिले निघून कुईकून येतात आणि कुईकून नाही. पहा बरं, सावारून बसले आता. फार तिचा ध्यानच तिथं. पहा बरं, किती हुशार कुत्री. पाखरा चिपत्यात मस्त. पहा बरं, फार तिला वांदराने फार येडा करून सोडलाय. फार वावर सुनाट करून टाकलाय. काय करावं काय नाही वांदराले. जाऊ द्या मरद्या, ते जे आपल्यासारखेच जीवन जगत आहेत. पण मग आता या बिबट्यावरती राहणे, बिबट्याच्या भीतीनं ते येत ना असे गाव गाव आखरीच राहतात. या इकडं गाव शेजारीचं इकडं वरती डोंगर तुम्हाला दाखवतो. या ते बिबट्या वाघाने लय रण करेले ना, त्यामुळे ना ते वांद्रा गाव आखरीच राहतात. मित्रांनो, या पा मा हरभरा फार वांद्राने खाऊन घेतलाय. आता काय करावं बा. कडूवालाची झाड आहे होती. हे पा पार पाला वर बाडून खालाय, शेंगा आल्या होत्या, पार काहीच ठेवला नाही. वाटाणा होता, वाटाणा पार वर बाडून खाऊन घेतला मित्रांनो. काय करावं काय नाही. थोडीशी सूर्यफुला लावेल होती इथं हरभऱ्यात. मस्त सूर्यफूल आला यार का, मस्त टाकाटाक. इडला हरभरा जरा बरं आहे, हा का? हा बरं. इकडे खाली माणसं ते. राहू द्या थोडा, वांद्राली राहू द्या. वांद्रा राहू द्या ना म्हणला. हा ना, तेल कोण देईल? पार माता वरच्या पटर मधला पार खाऊन घेतला, त्या वालय पार ओढून टाकलाय. मित्रांनो, आपण छोटासा ब्लॉग बनवलाय वांद्रांचा. तर तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सबस्क्राईब करून ठेवा, येणारा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.